बाजूला.
इथं आम्ही पनीर मालवणी आणि काजू कुर्मा घेतलेला आहे. माझं नाव यश पाटील. मी shiv DARBAR हॉटेलला जेवायला आलो आहे chikurde येथे.
जेवणाची क्वालिटी चांगली आहे, रोटी चांगली आहे, जेवण खूप छान आहे.
आपण आता मटन फ्राय तयार करणार आहोत. तुम्हाला मी दाखवतो कसं बनवायचं. पहिल्यांदा आपण कांदा टाकून घ्यायचा, नंतर टॅमॅटो चांगला असं परतून घ्यायचं, थोडा गॅस स्लो करायचा. त्यानंतर आपण मटन पीस टाकून घ्यायचं. आपण मटन टाकून घेतलं, परत एकदा ते परतून घ्यायचं आपण. त्यानंतर आपण मसाला टाकून घ्यायचं. मी मीठ टाकलं, त्या हळद, कांदा लसूण चटणी, हा लाल मिर्च पूड, गरम मसाला, चिकन मसाला आणि मटन मसाला, हे असं परत आपण हलवून घ्यायचं. त्यात थोडीशी आम्ही तयार केलेली गिरवी टाकतोय, वरनं कोथिंबीर टाकायची. हे आपलं मटन फ्राय तयार झालं.
नमस्कार, food with Ananda Patil या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आम्ही हाॅटेल shiv DARBAR chikurde, तालुका वाळवा या ठिकाणी जेवायला आलेलो आहे. तर या ठिकाणी मटण थाळीची ऑर्डर दिलेली आहे. यामध्ये रोटी फ्राय, अंडा गिरवी, रस, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, सोलकढी आणि कांदा लिंबू अशी दोनशे रुपयाला थाळी आहे. तर जी मटणाची क्वालिटी आहे ते अतिशय चांगली आहे, पूर्ण शिजलेलं आहे आणि एकदम टेस्टी आहे.
तर तुम्ही पण या भागात आला असाल तर ह्या हॉटेलला नक्की भेट द्या.
सुरेश पाटील मांगल्याचा आहे. जेवण एक नंबर आहे.
माझे नाव आहे विश्वजित पाटील, मांगल्याच आहे मी. शिवदरबार धाब्यावरती जेवायला आलो होतो. जेवणाची क्वालिटी एक नंबर आहे. आम्ही अख्खा मसुरा मागवला आहे. एक नंबर आहे क्वालिटी, काय विषयच नाही. मी आलो आहे, तुम्हीही या.
आपल्या ह्या हॉटेलचे मालक विलास शिंदे, हाॅटेल shiv DARBAR. आणि जर तुम्हाला इथे यायचं असेल तर पत्ता चिकुर्डेपासून माळवाडी, माळवाडी मांगले रोड स्ट्रेटमध्ये, तिथून तुम्ही येऊ शकताय. फोन नंबर आहे अठ्ठ्याण्णव चौतीस वीस अठ्ठावन्न झिरो सात. याला तुम्ही म्हणजे कॉन्टॅक्ट करून पण येऊ शकताय किंवा डायरेक्ट तुम्ही इतर वेळेस येऊ शकताय. आपली स्पेशालिटी म्हणाल तर व्हेजमध्ये व्हे पनीर मालवणी, काजू मालवणी हे आपल्या स्पेशल डिशेज आहेत. आणि नॉनव्हेजमध्ये घेणार असाल तर तुम्ही चिकन मालवणी, मटन मालवणी हे आपल्या स्पेशल डिश आहेत. पार्सल आहे ना का?
हं, रोटी दाखव. बस.